हिंमत असेल तर बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये या, असं खुलं आव्हान देवेंद्र फडणवीसांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना दिलंय. काही लोक विचारतात राम मंदिर तुमची खासगी मालमत्ता आहे का? हेच लोक आधी मंदिराच्या तारखेवरून टीका करायचे, असं म्हणत फडणवीसांनी आता ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. तसंच तारीख विचारणाऱ्यांच्या छाताडावर बसून राम मंदिर उभारलं असल्याचा घणाघात देखील फडणवीसांनी केलेला आहे.
मध्य प्रदेश में कहा गया, हमारे केंद्र के गृह मंत्री जी ने कहा कि हम अगर आप हमें वोट करेंगे तो हम आपको रामलला का दर, जो दर्शन है वो फ्री में करवा देंगे. क्या रामलला आपकी प्रॉपर्टी है?
आज काही लोक विचारतात, राम मंदिर काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? हे तेच लोक आहेत जे म्हणायचे मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. अरे तुमच्या छातीवर चढून त्या ठिकाणी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि बावीस जानेवारीला हिंमत असेल तर या अयोध्येमध्ये तुम्हाला देखील रामाचं मंदिर काय आहे हे दाखवू.
दरम्यान उद्धव ठाकरे हे वेडे झालेत असा हल्लाबोल नारायण राणे यांनी राम मंदिरावरील टीकेनंतर केलाय. राम मंदिर भाजपची प्रॉपर्टी आहे का अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली होती आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना अक्कल आहे का असा सवाल करत नारायण राणे यांनी ठाकरेंवर पलटवार केलाय. ठाकरे गटाचा एकही खासदार येणार नाही असा दावा देखील नारायण राणे यांनी केलेला आहे.
एक देखिए, उद्धव ठाकरे पागल हो गए हैं. खाली उद्धव छोड़ के एक सौ चालीस करोड़ जनता जानती है मन, राम मंदिर कोर्ट बनाया, मगर उसको कुछ अच्छा दिखता ही नहीं है, अच्छा बोल नहीं सकता है.
अरे त्याला काय अक्कल आहे बाबा? त्याला म्हणा भाजपची प्रॉपर्टी नाही, राम देव आहे, तो सगळ्यांची प्रॉपर्टी होऊ शकतो, पण त्या रामाची आठवण आणि मंदिर हे भाजपने बांधलं. आता जनता ठरवेल त्याचं श्रेय कोणाला द्यायचं, हे जनता ठरवेल. तर उद्धव ठाकरेला रेडी गेम सारखं काही पण विकृतपणे बोलायची काही गरज नाही.